नमस्कार, मी सौ सुजाता, JFC AGRO TECH.SANGLI आणि JFC AgriLab Sangli. आज आपण माहिती घेणार आहोत ती म्हणजे की जीवाणू खते वापरताना कोणत्या प्रकारे काळजी घ्यायची. जीवाणू खते ही थंड ठिकाणी ठेवायची. तसेच जीवाणू खताच्या पाकिटावरती किंवा जीवाणू खताच्या बॉटलवरती जी काही अंतिम तारीख दिलेली असेल त्या तारखेच्या पूर्वीच त्या जीवाणू खताचा वापर करायचा. त्याचबरोबर जीवाणू खते वापरताना कोणत्याही प्रकारे किंवा कोणत्याही पद्धतीचं रासायनिक खत किंवा इतर औषधांचा वापर जीवाणू खतांसोबत करू नये. रायझोबियम जीवाणूच्या पाकिटावरती ते जीवाणू कोणत्या पिकासाठी द्यायचे आहेत त्याच पिकासाठी त्यांचा वापर करावा. तसेच जलद गतीने विघटन करण्यासाठी दर मॅट्रिक टन सेंद्रिय पदार्थासाठी आपल्याला 5 किलो युरिया, त्याचबरोबर 10 किलो सुपर फॉस्फेट, त्यानंतर आपल्याला तिथं जीवाणू खताचा तिथं वापर करायचा आहे. त्यानंतर ऊस खोडव्यामध्ये पाचट कुजवण्यासाठी सर्वप्रथम आपल्याला त्या पाचटावरती युरिया 1 गोणी, त्याचबरोबर सुपर फॉस्फेट 5 गोणी आणि 1 गोणी पोटॅश यांचा वापर करायचा आहे आणि त्यानंतरच जीवाणू खताचा तिथं वापर करायचा आहे. अशा पद्धतीने जीवाणू खते वापरताना आपल्याला काळजी घ्यायची आहे.